buldhana प्रशासकीय इमारत परिसरात घाणीचं साम्राज्य झालंय. येथील स्वच्छतेच्या मागणीसाठी maharashtra नवनिर्माण सेना सरसावली आहे. buldhana जिल्ह्याचं हे मुख्यालय असून बस स्टँडच्या बाजूला असलेल्या प्रशासकीय इमारतीत बहुतांश विभागांचं शासकीय कार्यालय आहे. यासाठी जिल्ह्याभरातून अनेक अभ्यंगत आपल्या कामानिमित्त इथं येत असतात. मात्र याच प्रशासकीय इमारतीच्या आवारात घाणीचं साम्राज्य पसरलंय. पावसामुळे अक्षरशः या परिसराला तलावाचं रूप आलंय. त्यामुळे जिल्ह्याभरातून आलेल्या नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. याकडे प्रशासनाचं पूर्णतः दुर्लक्ष असून तात्काळ यासंदर्भात उपाययोजना कराव्या, अन्यथा याला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्याला याच डबक्यात बसवणार असल्याचा इशारा मनसे नेते अमोल रिंढे यांनी दिला.
buldhana जिल्ह्यामधील प्रशासकीय बिल्डिंग आहे. या बिल्डिंगमध्ये शासकीय प्रशासकीय या ठिकाणी ऑफिस आहे. या ऑफिसमध्ये बहुतांश कार्यालय, या कार्यालयामध्ये कुठल्याही महिलांसाठी स्वच्छतागृह नाही आहे. आणि आपण बघत असाल की या ठिकाणी असं पाणी साचलेलं आहे. याच्यापासून नागरिकांना, हजारो नागरिक या ऑफिसमध्ये काम करण्यासाठी येतात. या नागरिकांना धोक्याची घंटा निर्माण होऊ शकते. या ऑफिसचा ज्या ज्या अधिकाऱ्याकडे मेंटेनन्स असेल त्या अधिकाऱ्यांनी तात्काळ तात्काळमध्ये आठ दिवसाच्या आतमध्ये याच्यावर उपाययोजना करावी, अन्यथा मनसेच्या मनसेच्या वतीनं आम्ही त्या अधिकाऱ्याला या या तलावामध्ये आणून बसू.